या तापोळामध्ये दर प्रत्येक सणाला भजनाचा वारसा हा जपला जातो. खरोखरच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि मी या सर्वांच्या चरणी नतमस्तक होते. आई पद्मावती मातेच्या न चरणी नतमस्तक होऊन हनुमंताला वंदन करून मी माझ्या भजन कृती सेवेला सुरुवात करते. ओंकार गणाधीशा विघ्ननाशा, ओंकार गणाधीशा विघ्ननाशा, ओंकार स्वरूपा परमेशा, ओंकार स्वरूपा परमेशा, सर्वारंभी जगदीशा, सर्वारंभी जगदीशा.
नमस्कार, आपण आहोत एकशे पाच गावची मुख्य बाजारपेठ असणारा तापोळा गावामध्ये आणि या तापोळा गावामध्ये असणारं हे हनुमानाचं मंदिर. आणि आज चैत्र पौर्णिमेला संपूर्ण भारतभर हनुमान जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते आणि ही जयंती आज हनुमान जयंती तापोळा या ठिकाणी देखील संपन्न होत आहे. आपण ही असणारी हनुमानाची अ, मूर्ती आहे ती आपल्या भाविकांपर्यंत अ, दाखवत आहे. आपल्यासोबत अ, या ठिकाणी अ, स्वामी जंगम आहेत, त्यांच्याकडून आपण हनुमान जयंतीविषयी अ, थोडीशी थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. सत सतराव्या शतकात यवनांचं राज्य या आपल्या हिंदुस्थानावर होतं आणि त्यावेळेला जिझिया कर वगैरे असा जनतेचा छळ केला जात असे. त्यावेळेलाच रामदास स्वामी एक संत महंत प्रगट झाले आणि त्यांनी समाजाच्या एकीकरणासाठी गावोगावी दक्षिणमुखी, म्हणजे जो यमावर सुद्धा मात करतो, यमाची दिशा दक्षिण असते आणि यमावर मात करणारा फक्त एकमेव हा हनुमंत मारुती आणि दक्षिणेलाच मुख करून त्यांची प्रत्येक गावोगावी समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या एकीकरणासाठी त्यांनी स्थापना केली, त्यांचा प्राणप्रतिष्ठा केली. आणि त्या एकोणीस सतराशे सालापासून सतराशे सतराव्या शतकापासून आज तागायत की किमान चंद्रसूर्य असतील तोपर्यंत या हनुमंताची प्रत्येक गावामध्ये पूजा केली जाते, जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि त्याच्यासाठी आज चैत्र पौर्णिमा आणि म्हणून प्रत्येक गावोगावी जशी करतात तशीच या तापोळा गावा गावामध्ये पुण्यपावन असं तापोळा गाव आहे आणि या तापोळा गावामध्ये या हनुमंताच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. आणि आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जमून या ठिकाणी त्याचा जन्मोत्सव पूजा करून सांगता करत आहोत.
या ठिकाणी हा मोठा कार्यक्रम केला जातो. या ठिकाणी तापोळा गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून देखील आपण या कार्यक्रमाबद्दल आपण माहिती जाणून घेऊया.
आज हनुमंताचा जन्मोत्सव दिवस, अंजनी सूत हनुमान आणि आज त्याची जन्मोत्सव असल्यामुळं या ठिकाणी कालपासूनच सर्व ग्रामस्थ व्यापारी मंडळानं सालाबादप्रमाणे या ठिकाणी या उत्सवाची तयारी केलेली आहे. आज सकाळपासून संप्रदायाच्या सर्व रीतिरिवाजाप्रमाणे या ठिकाणी स सकाळी अभिषेक, आता आरती अशा पद्धतीने ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी हनुमंताचा जन्मोत्सव साजरा केलेला आहे. आता या ठिकाणी ओतेश्वर पद्मावती प्रसादिक बालभजन मंडळ वेरापूर यांचं सुसूर असा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. भविष्यामध्ये या गावावर कोणतंही संकट आलं काय असेल तरी ते हनुमंतानं पायाखाली घेऊन या गावातील सर्व ग्रामस्थ, व्यापारी, विद्यार्थी, नोकर चाकर सर्वांना सुखाचा आशीर्वाद देऊन सुखाचं ठेवावं एवढीच हनुमंताच्या चरणी प्रार्थना आपल्या माध्यमातून करतो.
या ठिकाणी बालभजन देखील संपन्न होणार आहे. तर या बालभजनाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून देखील आपण की भजनाच्या माध्यमातून आपण जी सेवा देणार आहात त्याबद्दल देखील थोडक्यात माहिती.
रामकृष्ण हरी माऊली. आज ह्या तापोळ्याच्या पुण्य पावित पवित्र अशा भूमीमध्ये विविध कार्यक्रमांचं नियोजन आयोजन या ठिकाणी केलं जातं. ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामस्थ मंडळ, व्यापारी मंडळ तापोळा आणि सर्व राजकीय, शा शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, हे विविध कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं करतात सालाबादप्रमाणे. आणि कोणताही उत्सव असेल, एकशे पाच गावची मुख्य बाजारपेठ असलेले हे तापोळा हे गाव अतिशय प्रत्येक प्रत्येक गोष्टीमध्ये पुढाकाराने या ठिकाणी प्रत्येक कार्यक्रम पार पाडत असतंय. आमचं वेळापूर गावचं भजन मंडळ या ठिकाणी आज उपस्थित झालेलं आहे. त्यांचा सुद्धा आता या ठिकाणी थोड्याच वेळात सुस्वर असा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू होत आहे. रामकृष्ण हरी.
नक्कीच, तर आपल्यासोबत अजून देखील काही या ठिकाणचे कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून देखील आपण आज हनुमान जयंतीच्या निमित्त शुभेच्छा ऐकून घेऊया.
सर्वप्रथम सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मा मा मारुतीरायाकडे एकच प्रार्थना करतो की ह्या आपल्या दीनदुबळ्या समाजातील घटकांना संकट हरण तारण म्हणून आपण संपूर्ण लोकांना चांगलं आरोग्य भेटावं अशीच या मंगलमय स अशी मी इच्छा व्यक्त करतो.
तर नक्कीच की आजच्या या दिवशी बजरंग बलीची देखील जोपासना केली जाते. तो दिवस म्हणजे हनुमान जयंती. मी आमच्या डी डी एम न्यूजच्या माध्यमातून आमच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व भाविकांना या ठिकाणी हनुमान जयंतीच्या मंगलमय अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कॅमेरामॅन गणेश भोपळेसह Nitin Gaikwad, D D M news, Tapola.